हॅलो मित्रांनो, एका मराठी माणसाचा व्हिडिओ आहे मित्रांनो हा. प्लीज मित्रांनो, तुमचा सपोर्ट पाहिजे. हा कॅमेऱ्याने दाखवतो पण हे बघू शकता तुम्ही मित्रांनो. बघा, खतरनाक पूर आलेला आहे आणि काही मुले समोर गेलेली आहेत जीव धोक्यात घालून. पाणी केव्हाही वाढू शकते, पण यांना समजून नाही राहिला. आणि मी स्वतः तिकडे गेलो नाही, मी दुरूनच व्हिडिओ बनवत आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता. यामध्ये मला एक कविता आठवण आलेली आहे, मी तुम्हाला ऐकवतो. कायले जाता रे पोरांनो आतमध्ये.
कशाला जाता रे बा तिकडे?
कविता आहे मित्रांनो. अडवलं तर अडवू शकतं, सोडलं तर पळू शकतं. पाणी म्हणजे जीवन आहे, अनुभवाने कळू शकतं. म्हणूनच पाणी वापरताना काळजीपूर्वक वापरायला हवे. आपल्यासह पुढील पिढ्यांना मुबलक पाणी पुरायला हवे. मित्रांनो, अगर कविता आवडली तुम्हाला तर कमेंटमध्ये नक्की सांगा मित्रांनो. आणि तुम्ही बघू शकता खूप खतरनाक पूर आलेला आहे इकडे पण, आणि पाणी आणखी वाढणार आहे. आणि ते मुलं आहेत की आजकाल मुलांना काय सांगता नाही, कोणाला कितीही सांगितलं तरी ते ऐकत नाही. तुम्ही बघू शकता मित्रांनो, खूप पाणी आलेलं आहे. आमच्या इकडे हिंगणा नदी आहे मित्रांनो. तर मी म्हटलं एक ब्लॉग बनवतो आणि तुम्हाला दाखवतो. तसंही मराठी माणसाचा व्हिडिओ कोणी पाहत नाही, तरी मी तुम्हाला व्हिडिओ दाखवत आहे मित्रांनो. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो. बघू शकता तुम्ही पाण्याचा फ्लो किती खतरनाक पाण्याचा फ्लो आहे मित्रांनो. आणि मुलं तरी पण ऐकून नाही राहिली, तिकडे गेलेली आहे. आणि काही ह्या दुतर्फा एक आणखी एक पुली आहे मित्रांनो इथे, तिथे काही मुलं मासे पकडत होती आणि काही ते बघा तिकडे ती पण जाळे लावून मासे पकडत आहेत. त्या दिवशी खूप खतरनाक पाणी आला मित्रांनो. 3 दिवस झाले आमच्या नागपूरला पाणी सुरू आहे. तर त्याचा असर आहे हा, जिकडे तिकडे पाणीच पाणी आहे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडत असेल तर नक्की मित्रांनो शेअर करा मित्रांमध्ये आणि फॉलो नक्की करा मित्रांनो, सबस्क्राईब. याच्यापेक्षा चांगले आणि आणखी छान छान व्हिडिओ मी बनवणार मित्रांनो, पण तुमचा सपोर्ट हवा. बघा मित्रांनो, पाणी किती फुल चालू आहे आणि या पोलमधून पण फिश येत आहेत, मछली. खूप सारे मासे मगाशी बघितले मी, पण आता त्यांनी पकडले आहे आणि आपण त्यांना दाखव नाही म्हणणार. हे बघा मित्रांनो, मुलं आहेत ते त्याच्या पन्नीमध्ये मासे ठेवलेले आहेत. बघा, सर्वकडे पाणीच पाणी आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. अशी कोणतीही जागा नाही राहिली जिथे पाणी नाही. हा बघा डब्बा येत आहे वाहत, ह्या डब्याची पण फोटो काढली मी आणि व्हिडिओ पण बनवला मित्रांनो. <laughs> हे बघा, आता वाहत वाहत हा खाली चाललेला आहे. हो मित्रांनो, प्लीज तुम्ही बघा मित्रांनो, फक्त जाऊ नका, दुरूनच बघा. म्हणून मी हा व्हिडिओ बनवला आहे, कारण की पाण्याच्या काय सांगता नाही केव्हा काय होणार. पाण्याशी मजाक करू नये. तुम्ही फक्त फ्लो बघू शकता याचा किती खतरनाक आहे. आणि व्हिडिओ आवडला तर पक्का सबस्क्राईब करा मित्रांनो, प्लीज.